संबुद्धस्स महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध भगवंताचा नीतिमय सद्धम्म, त्या सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा भगवंताचा निष्कलंकित निगर्वी त्यागी शीलवान विद्वान गुणवान स्वाभिमानी भगवंताचा श्रावक संघ भिक्खू संघ, भिक्खू संघाला त्रिवार वंदन आहे. आज या महान अशा चॅन्टिंगच्या ठिकाणी 3 दिवस झालेले आहेत, चॅन्टिंग चालू आहे. तिथं भगवंताला ज्ञानाची प्राप्ती झाली. अशाच या भाजी मंडीमध्ये दवाखान्याच्या बाजूला आज गंगाधर साहेब यांची पत्नी, गंगाधर गाडे साहेब यांच्या पत्नी, त्यांनी या ठिकाणी हा बाबासाहेबांचा पुतळा या ठिकाणी उभारलेला आहे की ज्यांनी MA, PhD, DSc, LLD, DLitt, bar at law एवढ्या डिग्र्या प्राप्त करून या 9 कोटी लेकराला आपलंसं केलं. इथे बाबासाहेब थांबले नाही आहेत की त्यांनी या भारत देशाची इज्जत बचवली, संविधान लिहिलं. इथेही बाबासाहेब थांबले नाही आहेत की ज्याप्रमाणे मुस्लिम धर्माचं कुराण आहे, हिंदू धर्मी लोकांची भागवतगीता आहे, ख्रिश्चन समाजाचं बायबल आहे, शीख धर्माचा गुरुसाहेब ग्रंथ आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महान असा पवित्र बुद्धा अँड his Dhamma. तस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स, नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध भगवंताचा नीतिमय सद्धम्म, त्या सद्धम्माचा प्रचार प्रसार करणारा भगवंताचा श्रावक संघ भिक्खू संघ, भिक्खू संघाला त्रिवार वंदन. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुष महामानवांना वंदन आहे. त्याचप्रमाणे आज या पवित्र बुद्धगयेमध्ये इकडे आता माहीत असतं पूर्ण का पवित्र बुद्धगयेमध्ये दिनांक 2/11/2024 पासून भगवंताला जिथं ज्ञानप्राप्ती झाली त्या बोधिवृक्षाखाली चॅन्टिंगसाठी सर्व देशातून भिक्खू संघ आलेले आहेत. आम्ही आता या ठिकाणी अनागारिक पूजनीय अनागारिक धम्मपालजी ज्यांनी खऱ्या अर्थाने ज्या प्रमाणे बाबासाहेबांचं कार्य महान आहे, असंच पूजनीय अनागारिक धम्मपालजी जेव्हा या बुद्धगयेच्या परिसरामध्ये आले होते तेव्हा त्यांनी पाहिलं तर हे सर्व झाडी होती, हे सर्व दाट जंगल होता आणि या दाट जंगलामध्ये अशोक सम्राटांनी पाहिलेलं हे एक महाबोधी टेम्पल जे आहे मेन, त्या ठिकाणी अशोक सम्राटांनी बांधून ठेवलेलं होतं. आणि या झाडी झुडपामध्ये अनागारिक धम्मपालजी यांनी यांचा शोध लावून तेव्हा या ठिकाणी एक म्हणजे महाबोधी बुद्धिस्ट सोसायटी या ठिकाणी स्थापन केलेली आहे. आणि त्या सोसायटीपासून जेव्हा ही संस्था फार मोठी फोफावलेली आहे तेव्हापासून सर्व बाहेर देशातले लोक, परदेशातले लोक आणि महाराष्ट्रातून, इंडियातून सर्व लोक या ठिकाणी येतात भगवंताचं वंदन करण्यासाठी. आणि म्हणून महाबोधी चॅरिटेबल्स मेमोरियल डिस्पेस्टन या ठिकाणी फाउंडेशन वेन ब्लेट एसेन्शियल आणि या ठिकाणी जे हे संस्था आहे आणि हे अनागारिक धम्मपालजीचा हा एक फोटो आहे, पुतळा आहे. पहा, हे अनागारिक धम्मपालजी आहेत आणि हे त्यांची ट्रस्ट आहे महाबोधी. हे महाबोधी ट्रस्ट आहे. हे बघा केवढी ट्रस्ट आहे आणि या ट्रस्टमध्ये हे पण एक अनागारिक धम्मपालजीचा हा पण एक पुतळा आहे. पहा, हे बघा, हे पुतळा आहे या ठिकाणी. आणि ही खूप मोठी संस्था आहे. त्या संस्थेमध्ये महाबोधी विहार आहे. जय श्री महाबोधी विहार म्हणतात त्याला. जय श्री महाबोधी विहार. हे जिथं भगवंताला ज्ञानाची प्राप्ती झाली त्याच बोधिवृक्षाची फांदी या ठिकाणी आहे. पहा, अनागारिक धम्मपालजी आणि हे त्यांचे अस्थिस्तूप आहे इथं. या इकडं हे अस्थिस्तूप आहे. हे बघा, हे अस्थिस्तूप आहे. अनागारिक धम्मपालजींचं अस्थिस्तूप आहे पहा. आणि या ठिकाणी ज्यांनी हे पुरा परिसर स्वच्छ करून पुऱ्या जगाला बुद्धाचं वंदन दर्शन करून दिलं पहा. असे महान असे अनागारिक धम्मपालजी आहेत. जसे बाबासाहेबांच्या कारकिर्दीमध्ये बाबासाहेबांनी या 9 कोटी लेकराला आपलंसं केलं, तर अनागारिक धम्मपालजी यांनीसुद्धा पुऱ्या जगाला त्या शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा, मुदितेचा, उपेक्षेचा मार्ग भगवंताचा दिला. आणि तीच बुद्धगया त्या ठिकाणी महान जे मेन टेम्पल आहे, इथं बोधिवृक्षाखाली भगवंताने आपल्या सर्व मारसेनेचं मर्दन करून, सर्व तृष्णेला खंडखंडन करून, तृष्णेचे तुकडे तुकडे करून या जगातील प्रत्येक मानवजातीच्या दुःखमुक्तीचा मार्ग शोधला. आणि म्हणून आम्ही या बुद्ध चॅन्टिंगसाठी आलेलो आहोत. या चॅन्टिंगमध्ये आजचा तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवसामध्ये या ठिकाणी आम्ही अनागारिक धम्मपालजी या बुद्धविहारामध्ये हे सर्व थोडासा व्हिडिओ या ठिकाणी तयार करत आहोत. तर सर्व उपासक उपासिकांनी या प्रवचनाचा अवश्य लाभ घ्यावा हीच आजच्या प्रसंगी मंगलकामना देतो आणि वाणीला पूर्णविराम देतो. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन धम्मानुभावेन संघानुभावेन सदा सोन्ती भवन्तु ते. साधू साधू साधू.